वन विभागातील कर्मचाऱ्यांनी परस्पर
नमस्कार. आज तळोदा मेवासी वन विभाग येथील धजापाणी तालुका तळोदा या ठिकाणी वन जमीन शेतातील झालेल्या नुकसानीची भरपाई व कारवाईची तळोदा तहसीलदार पोलीस स्टेशन व वन विभाग कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यात आले. सदर माहिती अशी की श्री समर भिलजी पावरा राहणार धजापाणी यांचा वन जमिनीतील शेतात एकूण 600 आंब्याचे झाडे लावली असून कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना अथवा नोटीस न देता वनपाल लक्ष्मी मोते, वनरक्षक वीरसिंग पावरा, वनरक्षक महेंद्र तडवी, असंतोष पावरा वनरक्षक यांनी 3 वर्षांची झाडे उपटून प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. म्हणून सदर कर्मचाऱ्यांवर वन कायद्यानुसार तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे तसेच झाडांचे नुकसान करून घोर कृत्य केल्याप्रकरणी तात्काळ सेवेतून निलंबित करण्यात यावे अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून आपल्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल असे या निवेदनाद्वारे बिरसा फायटर्स संघटनेने म्हटले आहे. तसेच van vibhag taloda यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार सदर जमीन ही वनक्षेत्र असल्याचे सांगण्यात आले आहे. NDB 24 न्यूजसाठी अश्विन वळवी.
कर्मचाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई होणं गरजेचं आहे. वरिष्ठांनी यांच्यावरती वन कायद्यानुसार गुन्हे दाखल करावेत आणि त्याचबरोबर या शेतकऱ्याचं जे काही नुकसान झालेलं आहे, 3 वर्षाची जी झाडं यांनी लावली होती ती जशीच्या तशी त्यांनी लावून द्यावीत आणि जे केलेली आहे या कर्मचाऱ्यांवरती कडक कारवाई करावी अशी आमची व त्याचबरोबर जे तक्रारदार आहेत त्यांचीसुद्धा मागणी आहे. अन्यथा आम्ही याविरोधात तीव्र आंदोलन छेडणार आहोत.
आम्हाला 2010ला वनपट्टा भेटला आहे. आम्ही मनरेगा अंतर्गत फळबाग लागवड केली होती. मनरेगा अंतर्गत 200 झाडे आणि प्रायव्हेट 400 झाडे असे 600 झाडे लावले होते आणि वन विभागाने आम्हाला आमच्या पट्ट्यावर लावले असून आम्हाला पूर्वसूचना न देता का कोणतीही नोटीस न देता हा परस्पर येऊन त्यांनी ते झाडे तोडून दिले, मोडून टाकले आणि त्याच्यानंतर ते झाडे नदीमध्ये फेकून दिले. ते पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर घरात येऊन दमदाटी असं द्यायला लागले ते. आणि त्याच्यानंतर आम्हाला आमचा मोबदला मिळाला पाहिजे, त्यांच्यावर आत्ता तात्काळ कारवाई व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.